Welcome to our channel. आज इथे मी उन्हाळी वाळवणातील बटाटा साबुदाण्याची चकली बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे 2 किलो बटाट्यांसाठी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि इथे 2 पाण्याने हा साबुदाणा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि पाण्यामध्ये साबुदाणा बुडेल इतपत पाणी ठेवून मी हा साबुदाणा 5 ते 6 तासासाठी भिजत घातला आहे. साबुदाणा छान पद्धतीने भिजल्यावरती चकली एकदम छान फुलून येते आणि वातड लागू नये चकली आणि छान फुलून यावी यासाठी साबुदाणाच योग्य प्रकारे भिजवला गेला पाहिजे. त्यासाठी ही टीप फार महत्त्वाची आहे. तर इथे बघा, हा छान साबुदाणा भिजलेला जो आहे तो मी व्यवस्थित मोकळा करून घेत आहे. पण यामध्ये गरम पाणी टाकल्यावर तो व्यवस्थित फुलणार नाही, म्हणून मी हा साबुदाणा एका मोठ्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घेत आहे. तर हा साबुदाणा व्यवस्थितपणे मोकळा करून घ्यायचा आहे काटा चमच्याने आपण आणि पाणी छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. मोठ्या पातेल्यात साबुदाणा व्यवस्थित ट्रान्सफर झाल्यानंतर हे कडकडीत गरम केलेलं पाणी मी या साबुदाण्यामध्ये घालून घेणार आहे आणि साबुदाणा बुडेल इथपर्यंत पाणी आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि इतकं प्रमाण आपल्याला पाण्याचं ठेवायचं आहे. तर रात्रभर या गरम पाण्यामध्ये साबुदाणा छान फुलतो, शिजतो आणि त्यामुळे चकली व्यवस्थित आपली फुलून येते आणि जितका छान साबुदाणा फुलेल, शिजेल तितकीच आपली चकली छान खुसखुशीत आणि फुललेली आपल्याला भेटेल. तर त्यामुळे बघा, ह्या गोष्टींकडे तुम्ही लक्ष द्या आणि साबुदाणा व्यवस्थित प्रकारे भिजत घाला. तर या नंतर मी दुसऱ्या दिवशी सकाळी 2 किलो बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि ते कुकरला लावून घेतले आणि कुकर गॅसवर ठेवून 6 ते 7 शिट्ट्या मी इथे करून घेतल्या आहे. छान गाळ होईल असा बटाटा मी इथे शिजवून घेतला आहे. तर बघा तुम्ही इथे आपल्याला इथे एकही तेलाचा थेंब वापरायचा नाही आहे आणि छान चकली खुसखुशीत करायची आहे. तर ही पूर्ण रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा, हा पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. काही सूचना असल्यास कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तर इथे मी उकडलेले बटाटे काढून घेत आहे. गरम आहेत बटाटे, त्यामुळे मी चिमट्याने एक एक करून काढले आहेत. आणि बघा, इथे सर्व बटाटे मी सोलून घेतले आहेत. बटाट्यांमध्ये काही घाण असेल तर ती सोलतानाच तुम्ही चाकूने वगैरे साफ करून घ्या. आणि बघा, इथे छान गरम पाण्यात फुललेला साबुदाणा बघा कसा दिसतो आहे. छान दुप्पट तिप्पट हा फुलून आलेला आहे. याचा छान असा मौसूद लगदा तयार झालेला आहे. तर याच पातेल्यावरती मी चाळणी ठेवून बटाटे इथे पावभाजीच्या स्मॅशरने चांगले स्मॅश करून घेणार आहे. छान स्मूथ असा बटाटा मिळेल आणि मग चकली पाडण्यास आपल्याला अडचण येणार नाही, कारण की चकली पाडताना जर बटाट्याचे गुठळ्या राहिल्या तर चकली व्यवस्थित पडत नाही आणि गाठी गाठी येतात मध्ये. तर व्यवस्थित इथे मी 2 किलो बटाटे इथे चाळणीवरती व्यवस्थित त्याचा लगदा करून घेतला आहे, गाळून घेतलेला आहे बटाटा याच्यामध्ये. आणि हे सर्व मिश्रण एकत्रित करण्यासाठी नंतर मी यामध्ये चवीप्रमाणे छान हिरवी मिरची व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. चवीप्रमाणे यात मीठ टाकून घेतलेलं आहे. तुमच्याकडे लाल तिखट आवडत असल्यास तुम्ही लाल तिखट ॲड करू शकतात आणि तिखट आणि मिठाचे प्रमाण तुमच्या घरी जसे आवडते तसे, पण मीठ जरा बेतानेच आणि कमीच घालावे वाळवणाला. आणि इथे बघा, मी चकलीची प्लेट सोऱ्याला व्यवस्थितपणे लावून घेत आहे. खरबडीत भाग बाहेरच्या बाजूने करा आणि जो चोपडा भाग आहे तो आतून करा आणि व्यवस्थित यामध्ये हे आपलं चकलीचं बॅटर भरून घ्या आणि व्यवस्थित इथे चकल्या पाडून घ्या. मी ह्या चकल्या फॅनखालीच 2 दिवस ठेवल्या आणि एक दिवस कडकडीत उन्हात वाळून घेतल्या, तर छान वाळून निघाल्या आहेत. आणि बघा चकल्या किती छान पडत आहेत, कुठेही तुटत नाही आहेत. आणि अशा व्यवस्थित मी पॉलिथिन शीटवर घरातच सगळ्या चकल्या पाडून घेतलेल्या आहेत. या माझ्या जवळजवळ 2.5 किलोच्या चकल्या झालेल्या आहेत. आणि बघा या वाळून कशा दिसत आहेत तुम्हाला. तर या वाळलेल्या चकल्या अशा दिसत आहेत. थोडासा काळसर रंग येतोय का दिसतोय तुम्हाला, पण हिरवी मिरची टाकल्यामुळे असा रंग माझ्या चकल्यांचा आलेला आहे. पण तळल्यावर त्या एकदम छान पांढऱ्या शुभ्र दिसत आहे. इथे मी तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये चकल्या टाकून घेतल्या आहेत. आणि बघा इथे चकल्या कशा छान फुलून वर आलेल्या आहेत आणि कशा पांढऱ्या शुभ्र दिसत आहेत. तर छान साबुदाणा भिजल्यामुळे चकली आपली छान फुलून आलेली आहे. तर महत्त्वाची टीप हीच आहे की साबुदाणा छान फुललेला पाहिजे, छान भिजून शिजलेला पाहिजे. त्यामुळेच आपण तो गरम पाण्यामध्ये व्यवस्थित रात्रभर भिजत घातला होता आणि त्यामुळे आपली चकली छान खुसखुशीत आणि फुलून आलेली आपल्याला मिळते. तर ही टीप तुम्ही वापरून बघा आणि अशा चकल्या तुम्ही करून बघा. आणि रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमंडळींना तुम्ही शेअर देखील करू शकतात. आणि इथे बघा मी तुम्हाला हे दाखवते तळलेलं पूर्ण. 2-4 मिरच्या देखील मी इथे तळून घेतल्या आहेत तोंडी लावण्यासाठी. आता ह्या चकल्या बघा कशा फुलून आलेल्या दिसत आहेत आणि जी वाळलेली चकली त्याच्यापेक्षा दुप्पट ही चकली फुललेली आहे. आणि मी इथे बघा तुम्हाला कुस्करून पण दाखवते की किती खुसखुशीत ही चकली झालेली आहे हे बघा. आणि नक्की तुम्ही ही करून बघा, रेसिपी ट्राय करून बघा. Thank you, धन्यवाद.